बातमी पुण्यातून. मनसेच्या गोटातून पालिकेमध्ये राडा करणं मनसे कार्यकर्त्यांना भोवलंय. मनसे नेते यांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. किशोर शिंदे, बाबू वागस्कर, साईनाथ बाबर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मनसेचे दहा ते बारा कार्यकर्ते पोलिसांनी ताब्यात घेतलेत. मनसे कार्यकर्त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलंय. पालिका आयुक्तांच्या दालनाबाहेर मनसेनं घोषणाबाजी केली होती. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. महापालिका आयुक्तांसोबत मनसे कार्यकर्त्यांनी दमदाटी केली होती, घोषणाबाजी केली होती. त्यानंतर मनसे नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. पालिका कार्यालयाच्या बाहेर, आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर मनसे कार्यकर्त्यांनी राडा घातला. त्यानंतर या सर्व मनसे नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आयुक्तांनी मनसे नेते किशोर शिंदे यांना दमदाटी केल्याचा आरोप मनसेने केला. त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आक्रमक झाले आणि त्यांनी पालिका आयुक्तांच्या दालनासमोर घोषणाबाजी केली, राडा केला. त्यानंतर पुणे पोलिसांनी कारवाई करत या सर्व मनसेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय.
वीस लाखाचं टेंडर तुम्ही घ्या, वीस नाही एक कोटीचं महा महा आयुक्तांच्या घरामध्ये सामान ठेवा, आमची काही हरकत नाही. परंतु जे वीस लाखाचं सामान गेले ते पुणेकरांच्या हक्काचं आहे, पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैशामधनं झालेलं आहे. ते वीस लाखाचं सामान कोणी चोरीला घेऊन गेलेले आहेत, त्याचा नेमका आरोप कोणावरती आहे, ह्याच्यावरती चौकशी केली पाहिजे, सी सी टी व्ही पाहिलं पाहिजे, सगळ्या गोष्टी. जर आयुक्तांचं घर शाबूत नसेल तर पुणे पुणे शहरातल्या सर्वसामान्यांचं घर, महानगरपालिकेच्या इतर वास्तू कसे शाबूत असू शकतात?
माझी मीटिंग चालू होती, आमचे चाळीस पन्नास अधिकाऱ्यांसोबत आम्ही स्वच्छता अभियानच्या बाबतीत बैठक घेत होतो. अचानकपणे माझ्या मीटिंग हॉलमध्ये तीन चार लोक घुसून आले. मी विचारलो की आपण कोण, तर ते सांगतात की मी चारदा होतो नगरसेवक, दोनदा आमदारसाठी उभे होतो. तर मी विचारलं की म्हणजे काय, तुम्ही सांगा ना कशासाठी आले, कारण शेवटी मीटिंग हॉलमध्ये जेव्हा आम्ही बसतो तर आमची अपेक्षा असते की ठीक आहे, मीटिंग संपल्यानंतर आम्ही लोकांना भेटू. आज आमच्याकडे व्हिजिटर डे नाही आहे, तरी मी स आज सकाळपासून मी मीटिंग घेत आहे आणि पुन्हा लोकांना भेटतो. पण जेव्हा माझे स्टाफ म्हणतात की सर काही लोक भेटायला आले, तर मी नक्कीच मीटिंग सोडून सुद्धा मी बाहेर येऊन लोकांना भेटतो आणि <clears throat> असं कोणाला पण वेट करण्याची गरज होत नाही. आज अचानक हा व्यक्ती कसा आला माझ्यासमोर मला काहीच कळलं नाही.
या संदर्भात मनसैनिकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
आपण पाहतोय की तुमच्या नाकातून अजून देखील रक्त येतंय. पोलिसांची वागणूक ही गुंडाची आहे का तुमची?
एक एकदम चुकीची आहे पोलिसांची वागणूक. पुणे शहरामध्ये जी गुंडगिरी चालू आहे तिथं पोलीस काही करत नाहीये.
परंतु आमच्यासारख्या कार्यकर्ते होते लाठी हल्ला करतात ते. आमच्यासारख्या कार्यकर्त्याचे लाठी हल्ला करतात ते. आमचे नेते किशोर शिंदे हे निवेदन द्यायला गेलते, तिथं आयुक्त काय म्हणतात त्यांना की तुम्ही गुंड आहे. आम्ही काय गुंड आहे? आम्ही पुण्याचे नागरिक आहे.
सांगताय
आयुक्तांनी आता यांची आयुक्तांची हकालपट्टी केली पाहिजे.
किशोर शिंदे आणि त्यांचे साथीदार म्हणजे तुमचे मनसैनिक जे आहेत ते महापालिका आयुक्तांच्या अंगावर गेले म्हणून ही रिॲक्शन होती असं
नाही नाही, हे बिलकुल खोटं आहे, हे बिलकुल खोटं आहे या ठिकाणी. आणि हा मराठी द्वेष्टा आयुक्त आहे, मराठी द्वेष्टा आयुक्त आहे हा.
त्यांच्याकडून सांगितलं जात आहे की हे आमच्या अंगावर आले त्यानंतर ही रिॲक्शन होती.
नाही, हे पूर्णपणे खोटं आहे. आयुक्त बोलले की तुम्हाला घरात घुसून मारू, ही शोभते का भाषा आयुक्तांना? हा, म्हणजे गुंडगिरी कोण करताय? मनसे खपवून घेणार नाही.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra news, Pune.